नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. आपल्यासोबत आमदार उत्तमराव जानकर साहेब आहेत. जानकर साहेब, कालच वाढदिवस झाला आणि कालच एक वाईट बातमी आली. नेमकं काय प्रकरण आहे ते?
<laughs> नाही, ते गेल्या बऱ्याच दिवसापासून चालणारं हे प्रकरण आहे. विशिष्ट हेतूनं चालवलं गेलेलं हे प्रकरण आहे. मारकडवाडीच्या विषयानं ज्या वेळेला देशभरामध्ये राज्यभरामध्ये एक मतदाराची किंवा मतदारामध्ये एक जनजागृती करण्याचा प्रयत्न झाला, तो एक विषय लोकांच्या एक उठाव म्हणू किंवा एक लोकांच्या हृदयामधून आलेला होता की मतदान प्रक्रिया पारदर्शक असावी. पण मारकडवाडीचा विषय बऱ्याच राज्यकर्त्यांनाही झोंबला आणि त्यामुळं हा विषय पुन्हा उकरून काढणं, पुन्हा त्याच्यामध्ये याच्यामध्ये सुप्रीम कोर्टानं 2 वेळा निर्णय दिलेला आहे आणि 4000 दिवसाचा डिले आहे ह्याच्यामध्ये, आणि तरी सातत्यानं तेच तेच प्रकरण उकरून काढणं. दुसरा विषय असा आहे की जातीचा दाखला रद्द होणं म्हणून काय आमदारकी जात नाही, त्याला इलेक्शन पिटिशन करावे लागते आणि इलेक्शन पिटिशन ही 45 दिवसाच्या आतमध्ये करावे लागते. त्याच्या अगोदर दाखला रद्द झालेला असावा लागतो. दाखला हा फक्त तुम्हाला त्या दिवशी ज्या दिवशी छाननी आहे त्या दिवशीच तो लागतो. त्याच्यानंतर दाखल्याचा हा विषय म्हणजे कोणा कोर्टाच्या अखत्यारीत आहे ना कोणाच्या अखत्यारीत आहे ना इलेक्शन कमिशनच्या अखत्यारीत आहे. याच्यामध्ये कायदा असा साधा सरळ आहे की समजा वाईटात वाईट धरून चालू, म्हणजे त्यांना त्यांचे पाय गळ्यात घ्यायचे असतील तरी हे समजा, म्हणजे मी काय लढणारा माणूस आहे ह्याच्यामध्ये. 5 वर्ष माझी आमदारकी तर ब्रह्मदेवाच्या बापालासुद्धा काय करता येत नाही, पण मला लढाईला सज्ज पुन्हा त्यांनी करावं अशी त्यांची अपेक्षा दिसते. आणि दाखला रद्द झाल्यानं आमदारकीला काही होत नाही. त्याला फक्त जिल्हा परिषदच्या तोंडावर त्यांना हा ड्रामा करायचा आहे, दाखवायचा आहे, तालुक्यामध्ये वातावरण बिघडवायचं आहे आणि त्यांना एक त्यामधून मेसेज घालवायचा आहे की आम्ही असं करू. आता तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये जरी असे विषय केले बी समजा, उत्तम जानकर काय आमदार लागायचं आहे म्हणून ही लढाई नाही त्याला, किंवा तो आमदार आहे म्हणून लढतोय असं नाही. तो जिवंत आहे, जातीवंत आहे, प्रामाणिक आहे आणि इमानदार आहे आणि म्हणून ही लढाई आहे. लढाईमध्ये मला काहीतरी लोकांना द्यायचं आहे. माझा आमदार झालो म्हणजे उद्दिष्ट संपलं ह्याच्यासाठी आमदार म्हणून मी कधीच नाही त्याला. आमदारकी आलेल्या वाट्यावरचा एक टप्पा आहे.
जे उत्तमराव जानकर यांचा जातीचा दाखला आगामी निवडणुकीसाठी भांडवल ठरणार आहे असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, भांडवल वगैरे तसं काय ठरू शकत नाही. 2029ला वाईटात वाईट समजा दाखला बी रद्द केला, सरकार आहे, साम्राज्य आहे, सगळं न्यायपालिका ही सगळी त्यांच्या पायाखाली आहे, समजा धरून बी चालू त्याला, पण 29ला ठरवू त्याला हा उत्तम जानकर ज्यावेळी प्रामाणिक असेल त्याला दाखल्याची गरज लागणार नाही. 29ला दाखल्यावर मी लढणारच नाही. आणि निवडणूक हे काय माझं अंतिम माध्यम आहे असंही नाही. निवडणूक सोडून मी हजारो विषय मी उभा करू शकतो आणि निर्माण करू शकतो. ते निर्माण करण्याचं साम्राज्य माझ्या शरीरामध्ये आहे ना, त्यामुळं त्याला काय निवडणूकच असली पाहिजे, मी आमदारच असलो पाहिजे म्हणजे होतं आहे असं नाही. 29ची तयारी करायला फार वेळ आहे म्हणावं, आत्ता लगेच त्याचं हे करायची काही कारण नाही.
नाही, पण हे काल ज्यांनी माहिती दिली ते आजकाल भाजपच्या नेत्यांच्या संपर्कात असलेले दिसतात. त्यांचे वडील राष्ट्रवादीचे आमदार होते. मग ह्याला कुठेतरी राजकीय वास येतोय असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, राजकीय नाही, मी सांगतोयच ना, हे भाजपवाल्यांनी का करतेत ना, त्याला भाजपवालेच करतायत. आणि भाजपवाल्यांना 237 आमदाराची ताकद एका बाजूला आणि जानकर एका बाजूला, असं राज्यामध्ये चित्र तयार झालं आहे. घाबरले म्हणजे कसं आहे, घाबरल्यानंतर माणूस असं काय करतो, काय गरज आहे? उत्तम जानकर काय सरकार पाडतोय, त्याच्याकडे काय तेवढे आमदार आहेत, त्याचं काय हे करू शकतोय, तो असला काय नसला काय, काय ह्या राज्याला फरक आहे? तुमची मेजॉरिटीच 237 आहे. उत्तम जानकर आमदार असल्यामुळं काय फरक पडतोय असं काहीच नाही ना. काय त्याच्या परिणाम काय आहे त्याला. पण उत्तम जानकरची भीती आहे
100.
की हा राज्य घालवू शकतो, हा <clears throat> तुमची बेईमानी, या राज्याच्या अहिताच्या विरोधामधले तुमचे जे जे उद्देश आहेत ते समाजाच्या मनावरती करू शकतो, हृदयावरती करू शकतो. दुःख, दारिद्र्य, अन्याय नाही रे जो वर्ग आहे, आजही गावगाड्याच्या पलीकडं माणसं आहेत, काय 75 वर्षामध्ये मिळालं? आणि हे बदलायचं आहे त्याला. आमदार असल्यावरच बदलतं. 5 वर्ष तर मी आहेच, तुमचा कोणाचा बाप आला तरी मी आहे, आणि त्यामुळं ती चिंता नाही. आणि 29ला मला आमदार व्हायचं असेल तर मी चांगला मतदारसंघ शोधीन, कुठं <laughs> नागपूर शोधीन, मुंबई शोधीन, त्याला काय इथंच उभं राहिलं पाहिजे असं नाही.